महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
उपोषणाचा सातवा दिवस, शासकीय अधिकारी व आरोग्य विभाग उपोषणाकडे न फिरकल्यानं उपोषणकर्त्यांचा मनस्ताप. थोरावा ते सातेफळ दत्तराज कंस्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कातनेश्वर या कंपनीकडून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत निकृष्ट दर्जाचं काम झाल्यासंदर्भात 16 सप्टेंबरपासून उपोषण करण्यात आलं आहे. थोरावा ते सातेफळ मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामामधील निकृष्ट दर्जाचं काम केल्याप्रकरणी शासन दरबारी 16 जुलै रोजी लेखी तक्रार करूनही शासकीय अधिकाऱ्यांनी कुठलीही चौकशी केली नाही. या संदर्भात 16 सप्टेंबरपासून सातेफळ ते थोरावा रस्त्यावरील गावालगत सीमेवर संतोष सोमाजी गवळी यांनी उपोषणाला सुरुवात केली की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत केलेल्या कामाचं योग्य असं कामकाज न झाल्यानं वापरण्यात येणारे मटेरियल, सिमेंट, गिट्टी, मुरुम, डांबर आदी मटेरियल हे निकृष्ट दर्जाचं वापरल्याप्रकरणी कामातील मोठी तफावत दिसून येत असल्याचं उपोषण करतेवेळी उपोषणाला सुरुवात केली. एकंदरीत उपोषणाचा सातवा दिवस सुरू असताना उपोषणकर्त्यांकडे कोणताही शासकीय अधिकारी, आरोग्य विभाग फिरकला नसल्यानं गवळी यांचं प्रशासन आणि शासनावर मनस्ताप करत आहेत.
मी संतोष गवळी. सातेफळ ते थोरावा मुख्यमंत्री ग्रामसडक योजना हे कमी 2.5 कोटी रुपयाचं काम आहे. या कामाच्या चौकशीसाठी मी इथं उपोषणाला बसलेलो आहे. भ्रष्टाचार, भरपूर भ्रष्टाचार झालेला आहे. 2.5 लाख, 2.5 कोटी रुपयाचं काम आहे. साईडला 5-5, 7-7 फूट खड्डे केलेले आहेत. साईड पट्टी अजिबात नाही आहे. डुप्लिकेट डांबर हे केलेलं आहे. या बोगस कामाच्या चौकशीसाठी मी बसलेलो आहे. आज कमी कमी सहावा दिवस आहे.
आतापर्यंत कोणी आलते का शासकीय?
आतापर्यंत कोण्या विषय, कोण प्रशासक कोणी बी आलेलं नाही.
त्याला काय विनंती आहे?
ताबडतोब कामाची चौकशी करा, ताबडतोब कामाची चौकशी करून संबंधित गुत्तेदार यांचे काळ्या यादीमध्ये नाव टाकावे, यासाठी उपोषणाला बसलेलं आहे.
Subscribe now, subscribe now and press the bell icon. Never miss an update. Miss an update.